नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपण बी एम एसच्या राऊंडच्या संदर्भाने एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्यामध्ये आपण साधारण राऊंड कधी होऊ शकतो, म्हणजे विशेष म्हणजे चॉईस फिलिंगच्या संदर्भाने, कारण रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही ऑलरेडी झालेली आहे. तर या संदर्भात डिटेल माहिती देणारा व्हिडिओ कालच आपण पोस्ट केलेला होता आणि काल रात्रीच सी टी सेलच्या माध्यमातून जे तर ऑफिशियल नोटीस जी आहे ती पब्लिश झालेली आहे आणि नेमकी नोटीस काय आहे, शेड्यूल काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना सुद्धा नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सी टी सेलच्या माध्यमातून बी एम एसचा जो पहिला राऊंड आहे त्यासाठी नोटीस नंबर आठ जी आलेली आहे, नेमकं त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स दिलेले आहेत ते एकदा आपण बघून घेऊया आणि मग शेड्यूल पण तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. तर इथे दिलेलं आहे schedule of C A P round one for Ayurveda म्हणजे B M S, homeopathy, B H M S आणि Unani B M S Unani medicine under graduate courses academic year दोन हजार चोवीस पंचवीस. आणि याच्यामध्ये रेफरन्सचं काही महत्त्व नाही आपल्याला. आता इथं बघा, in continuation to the above referred notice the competent competent authority has decided to conduct C A P round one for B M S, B H M S, B U M S undergraduate courses as per the schedule given below. Schedule of B M S, B H M S, B U M S courses C A P round one. आता या ठिकाणी जे तर आपल्याला तीन महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला पाहायला मिळतील. एक म्हणजे आपल्याला जे सीट मॅट्रिक्स आहे ते साधारण नऊ तारखेला पब्लिश होताना आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला डेट दिलेली आहे. त्यानंतर चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया आहे त्यासाठी सुद्धा नऊ तारखेला सुरुवात होणार आहे. अर्थात हे नऊ तारखेला जरी म्हणत असले तर हे कदाचित बारा एकच्या नंतर किंवा दोनच्या नंतर ही चॉईस फिलिंग सुरू होऊ शकते. जसा आपला एम बी बी एस बी डी एसचा अनुभव आहे, सायंकाळी चार साडेचार नंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झाली, जी डेट दिलेली होती त्या डेट त्या डेटच्या दिवशी. तर इथे सुद्धा साधारण आपल्याला साधारण असं गृहीत धरा की एकच्या नंतरच चॉईस फिलिंग सुरू होईल. तर चॉईस फिलिंगची ज्या डेट आहे त्या नऊ सप्टेंबरपासून अकरा सप सप्टेंबरपर्यंत म्हणजे साधारण तीन दिवस दिलेले आहेत आणि इथे सुद्धा सहा वाजेपर्यंत वेळ दिलेली आहे. परंतु मागचा अनुभव पाहता इथे सुद्धा थोडीशी वेळेत वाढ होऊ शकते, माहीत नाही, परंतु आपण दिलेल्या वेळेमध्ये आपली चॉईस फिलिंग पूर्ण करावी हे पण मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन. त्यानंतर पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे त्यांच्या त्यांच्या परफॉर्मन्सनुसार म्हणजे नीटच्या स्कोअरनुसार साधारण तेरा सप्टेंबरला जे तर पहिली सिलेक्शनची यादी ही आपल्याला जाहीर होताना या ठिकाणी पाहायला मिळेल.
म्हणजे ज्या मुलांनी ज्या मुलांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी प्रॉपर चॉईस फिलिंग केली आहे तर त्याची अलॉटमेंट या ठिकाणी पाहायला मिळेल. आता ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटामध्ये ॲडमिशन घ्यायचं असतं, I Q Kota ज्याला आपण म्हणतो, इन्स्टिट्यूट कोटा, त्याची प्रक्रिया सुद्धा याच राऊंडमध्ये होत असते आणि पहिल्याच राऊंडला जास्तीत जास्त ॲडमिशन मिळण्याची संधी असते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमध्ये बी एम एसला ॲडमिशन घ्यायचे, स्कोअर कमी आहे, बाहेर राज्यात जायचं नाही, अशा मुलांच्या दृष्टीने सुद्धा ही एक महत्त्वाची संधी असणार आहे पहिला राऊंड. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याला या ठिकाणी राऊंडमध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये ज्यांचं नाव येणार आहे, ज्यांना ॲडमिशन मिळणार आहे, त्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. आता याच्यामध्ये काही पालकांच्या वतीने याच्यात जे तर सुट्ट्या बऱ्याच आहे या दरम्यानच्या काळामध्ये आणि त्यामुळं या दरम्यानच्या काळामध्ये डी डी काढण्याच्या संदर्भानं अडचण होऊ शकते. अशा संदर्भात काही पालकांची जे तर विचारणा होत होती. विशेषतः मराठवाड्यामध्ये चौदाला तुमची लिस्ट लागली, त्या दिवशी शनिवार आहे आणि तो मला वाटतं सेकंड सॅटर्डे असणार आहे. त्यानंतर म्हणजे चौदाला बँकेला सुट्टी आहे, पंधराला रविवार आहे, त्यानंतर सोळा तारखेला जे ते ईद ए मिलादची सुट्टी आहे, त्या दिवशी सुद्धा बँका बंद आहेत. त्यानंतर सतरा तारखेला अनंत चतुर्दशी आहे, म्हणजे त्या दिवशी सुद्धा बँकेला सुट्टी आहे. म्हणजे सलग चौदा, पंधरा, सोळा, सतरा या चार दिवस सुट्टी आहे आणि ॲडमिशनसाठी अठरा तारीख ही शेवटची दिलेली आहे. तर आपल्या आपल्या परीनं आपण सी ई टी सेलला मेल नक्की करा. रिपोर्टिंगची डेट जे ते थोडीशी एक्सटेंड व्हावी, जेणेकरून तुम्हाला कॉलेजला जात असताना तुम्हाला शक्यतो त्या ठिकाणी जे तो डी टी द्यावा लागतो किंवा होऊ शकतं की या सुट्ट्यांचा विचार करता महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून रीतसर एक नोटीस जाहीर होऊ शकते, ज्या माध्यमातून जे तर चेक सुद्धा ॲडमिशनच्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची नोटीस येऊ शकते. यापूर्वी अशा प्रकारची नोटीस आलेली आहे, जेव्हा बँकांच्या सलग सुट्ट्या आहेत त्या दरम्यानच्या काळामध्ये डी डी काढणं कुणालाही शक्य होत नाही, म्हणून बऱ्याचदा जे तर त्या ठिकाणी आपल्याला डी डीच्या ऐवजी चेक सुद्धा स्वीकारला जाईल अशा पद्धतीची नोटीस सी ई टी सेलकडून येऊ शकते. कारण पाच दिवसापैकी चार दिवस सलग सुट्ट्या आहे, त्यामुळे ही सुविधा आपल्याला उपलब्ध होऊ शकते. तुर्तास महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून B M S, B H M S आणि बी एम एसला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कॅप राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे. नऊ तारखेपासून अकरा तारखेला सायंकाळी सहापर्यंत चॉईस फिलिंग करायची आहे. तेरा तारखेला अलॉटमेंट येईल, म्हणजे सिलेक्शनची यादी येईल आणि चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला ॲडमिशनसाठी रिपोर्टिंगला जायचं आहे. ही महत्त्वाची अपडेट आपल्याला आवडली असल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना सुद्धा नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.